पायी दिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर डाळज येथे गाडेकर बंधू यांच्या ते जेवणासाठी आलेला आहे. दुपारचे जेवण डाळज गाडेकर बंधू.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
दुपारचे 12 वाजून 8 मिनिटं झाले आहेत. दुपारचे 12 वाजून 8 मिनिटं झाले आहेत आणि दिंडी सोहळा डाळज येथे आलेला आहे दुपारच्या जेवणासाठी. दुपारच्या जेवणासाठी दिंडी सोहळा डाळज येथे आलेला आहे आणि दुपारचे 12 वाजून 8 मिनिटं झाले आहेत आणि आमचे शाहूकाका राऊत हळूहळू येत आहेत. थकलेले आहेत, ताणलेले आहेत, भुकेलेले आहेत शाहूकाका राऊत, पण दमादमाने येत आहेत.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
धन्यवाद.
ओ थांबा थांबा. ओ इकडे बघा विनेकरी, अय अय विनेकरी,
स्वागत झालेलं आहे या ठिकाणी.
इकडे बघा माऊली,
मृदुंगमणी
इकडे बघा माऊली.
दौंडे यांना कोटी कोटी धन्यवाद.
निघाला.
उत्कृष्ट असे पखवाजकार यांनी या ठिकाणी सर्व गायकांना साथ दिली, त्याबद्दल त्यांना दिंडीच्या वतीने धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी साधू चौघुले गेली अनेक वर्षापासून आपण आपल्या दिंडीत सहकार्य करत आहेत, गायनांचं काम करत आहे, वाद्यांचं काम करत आहे, त्यांना सुद्धा धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे पवार महाराज यांना सुद्धा धन्यवाद. या ठिकाणी बाळक नंबर 3 मध्ये उत्तमराव गाडेकर आणि पांडवाबांचे मेवणे अशोकराव यशवंतराव गायकवाड आणि नागरिक संघटना डाळज यांनी या ठिकाणी दिंडीचं उत्कृष्ट असं स्वागत केलं. सालाबाद
बाकी मध्येच उभे राहा इकडे हो की.
त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्व दिंडीचे स्वागत केलेलं आहे. एक वर्षी पावसाची अडचण आली होती आणि त्या पावसामध्ये सुद्धा या भाविकांनी सर्व वारकऱ्यांना जेवण दिलं, त्यांना या दिंडीच्या वतीने धन्यवाद. इथून पुढल्या काळात सुद्धा अशीच वारकऱ्यांची सेवा करावी आणि हे होण्याकरता या सर्व परिवाराला, कुटुंबाला प्रभू पांडुरंगांना उदंड आरोग्य द्यावं आणि हे होण्याकरता सर्व वारकऱ्यांच्या वतीने माऊली चरणी प्रार्थना.
इकडे बघा इकडं.
धन्यवाद. आणि या ठिकाणी काकडा मानणारे आमचे महाराज हरिभक्त परायण, या ठिकाणी कृष्णा महाराज, युवराज महाराज, माऊली महाराज, आळंदीचे विद्यार्थी या सर्वांनी या दिंडीला मोठे सहकार्य केलं, त्याबद्दल सुद्धा त्या सर्वांच्या वतीने धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचा आचारी दिगंबर या ठिकाणी अनेक वर्षापासून वारकऱ्यांना उत्कृष्ट असं जेवण देत आहे, त्यांना साथ देणारे आमचे सोनवणे, त्याचप्रमाणे आमचे हरिभक्त परायण बापूराव दाते अनेक वर्षापासून वारकऱ्यांची सेवा करत आलेले, त्यांना सुद्धा धन्यवाद.
इकडं बघा इकडं.
त्याचप्रमाणे दरवडीचे कुलाळ,
हा.
आमची बहीण आहे बरं का, चांगला फोटो काढ.
त्याचप्रमाणे दहिवडीचे सगळे भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ यांनी सुद्धा चांगली साथ दिली.
पलीकडे.
सर्वांना दिंडीच्या वतीने धन्यवाद.
आतला काढ.
निघा निघा. हा. ठिकाण सांगा ना, ठिकाण. ठिकाण आणि जेवण मालकाचं नाव सांगा ना माईकमध्ये परत.
सांगितलं की तेव्हा या ठिकाणी आमचे पाहुणे देशमुख या ठिकाणी पूर्ण दिंडीचे शूटिंग करत आहेत आणि ही शूटिंग करीत असताना या ठिकाणी गाडेकर पाहुणे आणि गायकवाड पाहुणे यांचा या ठिकाणी नामोल्लेख त्याच्यात आलेला नाही, म्हणून त्यांनी पुन्हा मला सांगितलं की या ठिकाणी अन्नदात्यांचं नाव तुम्ही जाहीर करा आणि ते या ठिकाणी दिंडीत मला या यूट्यूबमध्ये सामील करून घ्यायचं आहे. पूर्ण दिंडी निघाल्यापासून दिंडी पोहोचेपर्यंत या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग चालू आहे. या ठिकाणी Bajirao Deshmukh या नावाने सर्च जर केलं तर तुम्हाला गरीब असता सगळ्या दिंडीचं या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग पाहायला मिळेल. आणि गेली 2019 पासून त्याच्याकडे सगळं व्हिडिओ शूटिंगचं रेकॉर्ड आहे. की कुणाला पाहायचं असेल 2019ची दिंडी जर पाहिली, इतकी शिस्ती दिंडी चाललेली आहे. मला सारखे म्हणतात की 2019 तुम्हाला दिंडी कशा पद्धतीने चालत होती असं शूटिंग दाखवतोय. त्याप्रमाणे सर्व वारकऱ्यांना पुन्हा सुद्धा विनंती आहे की आपलं नाव खराब होऊ नये म्हणून इथून पुढे राहिलेला प्रवास सर्व महिलांनी आणि पुरुष वारकऱ्यांनी शिस्तीत चालायचं आणि आपली रांग एकदा धरल्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला नाश्त्याचं नियोजन असेल तिथंच रांग मोडली जाईल. रस्त्याने कुणीही वाकड्या तिकडे चालायचं नाही. पुन्हा या ठिकाणी या गोष्टी सांगायला लावू नका. गेली 30 वर्षापासून आपण हे दिंडी चालवत आहोत. ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा या दिंडीच्या वतीने ही प्रार्थना करण्यात येत आहे. धन्यवाद.
जय हरी माऊली.